GBS ह्या रुग्णाबद्दल या सदनाला चुकीची माहिती सुरुवातीपासून मला असं वाटतं देण्यात आलेली आहे. माननीय अध्यक्ष महोदय, जोगेश्वरी मुंबई उपनगरात GBSचा पहिला रुग्ण ऑगस्ट 2024 मध्ये सापडला. या रुग्णाचे नाव दिलीप कानू काणेकर असून त्यांच्यावर उपचार करण्याकरिता मुंबई महानगरपालिका व शासकीय रुग्णालयात आवश्यक ती औषधे व इंजेक्शन उपलब्ध नसल्यामुळे त्यांना मल्लिका हॉस्पिटल या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी घ्यावे लागले. त्या उपचाराकरिता त्यास 1 लाखाचे इंजेक्शन द्यावे लागले. आज 6 महिने झाले असून त्यांच्या तब्येतीत थोडी सुधारणा झालेली आहे, पण उपचाराच्या काळात त्यांना त्यांच्या नोकरीवर, ते भवन्स कॉलेजमध्ये नोकरीला होते म्हणून त्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आले. सदर आजारामुळे श्री काणेकर यांना शारीरिक व आर्थिक अडचणीचा सामना करावा लागलेला आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कोविड काळात उत्तम कामगिरी करूनही फक्त टीका करण्यात आली, परंतु GBS रुग्णालय पुण्यापासून इतर जिल्ह्यात वाढून वाढून राज्यात आतापर्यंत 8 जणांना आपले प्राण गमावे लागले आहेत.
प्रश्न विचारा. तुम्ही प्रश्न घ्या ना, प्रश्न घ्या असं.
तरी शासन या प्रश्नाने गंभीर नसून अशी निष्क्रियता दिसून येत आहे. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे, श्री काणेकर सारखे रुग्ण व मृत पावलेल्या रुग्णांना लोकांना कोरोना काळात ज्या प्रकारे आर्थिक व तत्सम मदत करण्यात आली तशी मदत शासन आता करणार का? धन्यवाद.
बोला मंत्री महोदय.